नमस्कार, मी मतीन सय्यद, सामाजिक कार्यकर्ता. मी 24/5/2024 रोजी माननीय जिल्हाधिकारी व जिल्हा क्रीडा अधिकारी यांना निवेदन दिलं होते. हे निवेदनाची कॉपी आहे. त्या निवेदनामध्ये या तलावावर तांत्रिक मनुष्यबळ म्हणजे सर्टिफाईड लाईफ गार्ड ट्रेनर याची मागणी केली होती मी. नाही आहे तिथं. एखादी त्याच्यात घटना घडू शकते किंवा कोणी काही दुर्घटना घडू नये त्यासाठी मी त्यांना हे सगळं निवेदन दिलं होते. त्याची कोणत्याही प्रकारे दखल घेण्यात आलेली नाही. जर माझ्या निवेदनाची दखल यांनी जर घेतली असती, मी मागणी केली होती त्यांना का सदरील घटना जी आहे इथं घडू शकते, काही दुर्घटना घडू शकते, त्यांनी कोणत्याही प्रकारची त्यांनी माझ्या अर्जाचा विचार केला नाही. त्याच्यामुळं माझी एकच मागणी आहे जिल्हाधिकाऱ्यांना का जिल्हा क्रीडा अधिकारी आणि संबंधित ठेकेदार यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. आज जी दुर्घटना घडली आहे, सागर मिसाळ म्हणून जो मुलगा आहे तो एक्सपायर झाला आहे. त्याच्यात ही जी घटना जर यांनी लाईफ गार्ड हा जर माझी मागणी जो लाईफ गार्डची मागणी केली होती मी, तो सर्टिफाईड लाईफ गार्ड पाहिजे होता. ट्रेनर जे आहे तिथं ट्रेनरच नव्हते. ही माझी प्रमुख मागणी. आणि हा जो याला प्रशासन या ठेकेदाराला पाठीशी का घालत आहे आणि हा क्रीडा अधिकारी इतका जवळ काय हा ठेकेदार, म्हणून ह्या संबंधित ठेकेदार व जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्यावर जर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल नाही झाला तर मी 5 तारखेपासून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयासमोर उपोषणात बसणार आहे.